2024-2025 अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, कुणी काही म्हणत असेल आणि विरोधक कितीही नाकारत असेल तरी अध्यक्ष महोदय, परवा सादर झालेला अर्थसंकल्प हा महाराष्ट्राचा सर्वांगीण प्रगतीला चालना व दिशा देणारा महामार्ग आहे.
घेतो.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, या सभागृहाचा जागरूक सदस्य आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा विधिमंडळ सदस्य म्हणून या अर्थसंकल्पाचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि अध्यक्ष महोदय, अशा लोककाली कल्याणकारी व सर्वसेवक अर्थसंकल्प मांडून शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी, वारकरी, नोकरदार वर्ग अशा सर्वांना म्हणजे समाजातील विविध घटकांना सामावून घेतल्याबद्दल आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो.
हा, आता नाही, ते पाच पाच
अध्यक्ष महोदय, महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, माझी लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण आहे आणि आमच्या सर्वच महिलांना
एक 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 राऊंड व्हायला काय मधी वेगळं होते ते राऊंड नव्हता ते आता राऊंड चालू झाले. आत्ता चालू, आत्ता राऊंड चालू झाले.
फार चांगला उपयोग होणार आहे त्या माझी लाडकी बहीण योजनेचा.
दुसरा आहे फक्त. अहो किशोर बोरगेवार आणि दोनच राऊंड झाले.
नवीन विकास महामंडळे निर्माण करण्याचा सरकारचा निर्णय स्वागतार्ह आहे.
हो, पण राऊंड व्हायला पाहिजे ना.
अध्यक्ष महोदय, महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत.
बस 5 मिनिट बसा, 5 मिनिट बसा रईसभाई बसा,
तसेच माझ्या शेतकरी बांधवाच्या विहिरीवरील 7.5 HP पर्यंतच्या पंपाचे वीज बिल माफ करण्याचा मोठा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. अध्यक्ष महोदय, अडचणीत सापडलेला कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे.
5-5 मिनिट घेऊ घेऊ नितीन घे.
बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत दर महिन्याला 10,000 रुपये दिले जाणार असून दूध उत्पादकांना देखील देण्याचे काम सरकारने केले आहे. पीक ई रिक्षाची संख्या वाढवण्यासाठी 80 कोटीच्या आर्थिक सहाय्याची घोषणा, त्यामुळे अर्थसंकल्प दिशा देणार ठरेल या शंका नाही. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्व घटना न्याय देण्याचे काम सरकारने केले आहे. युवकांना रोजगार प्रशिक्षणाची तरतूद करण्यात आली आहे.
त्याचा वर
माझ्या शेतकऱ्यांना वीज माफीसह 1 रुपयात पीक विमा कायम ठेवण्यात आला आहे. पेट्रोल व डिझेलच्या भावात कपात करण्यात येणार आहे. सर्वसामान्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत.
गुटे साहेब कन्क्लूड करा.
म्हणून अध्यक्ष महोदय, विविध घटकांनी समृद्धीकडे नेणार आहात.
गुटे साहेब संपवा.
एकच मिनिट, अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीद घेऊन महायुती सरकार काम करीत आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीची दूरदृष्टी ठेवून ज्या योजना अर्थसंकल्पात आखल्या गेल्या आहेत, अध्यक्ष महोदय, शेती आणि इतर सर्वच क्षेत्राची जलद गतीने प्रगती अशी होईल यासाठी बजेटमध्ये प्रामाणिकपणे काम करण्यात आले आहे. उद्याचा भविष्यकाळ महाराष्ट्राचा उज्ज्वल भविष्यकाळ असेल.
सन्मान्य सदस्या मनीषाताई चौधरी.
अध्यक्ष महोदय, वीज माफीची योजना आवश्यक होती. मागील कर्जमाफीची हप्ता.
महोदय.